नाही तू.
हा.
तू आन्वीचं पुऱ्याचं बस स्टँड आहे.
भाऊ.
हा.
मला नाही ओळखलं.
नाही.
आहे ना बेटे हो.
आहे.
झाला आमचा पंजा व्हायला.
आव. बापरे, तुम्ही एका कोण दोघं तिघ जण झाले का रे?
अरे तू लागतो कोण? कोण आहे तो?
हा.
कोण आहे?
हा, मला नाही ओळखलं.
नाही ना.
अरे, तुमच्यासाठी असे कष्ट केले पोराव.
कसे रे?
काय सांगू तुला गजानन?
ए,
हं? काय सांगू तुला अरे.
अरे काय केलं?
तो हातातलं खाली ठेव पाय, मग डोकं काम नाही करीत.
हाण, हाण.
अरे, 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 अरे. बापरे. अरे नाना, तू जर सगळा खाणार. भाऊ, तो यासाठी खाली घ्या त्याला. असे कष्ट केले.
हा.
फक्त तुमच्यासाठी.
काय केलं?
अरे, लोकांचा वळाईचा चारा काढून आपल्या बैलाला टाकला, फक्त तुमचं चांगलं होईल म्हणून.
फक्त आमचं चांगलं होईल म्हणून.
हे लेकरू लहान होत रे.
हा.
जाता जाता म्हणी इथं लग्न करून जाईन बा, तसं जाणार नाही असं.
चांगले काम केले बाबा तुम्ही.
अरे, आकडे टाकू टाकू मोटर आणले.
आणले असते.
फक्त तुमच्यासाठी.
फक्त आमच्यासाठी.
असो.
हा? जाता जाता तेवढी इच्छा पूर्ण करा.
कोणती इच्छा पूर्ण करायची?
जाता जाता तेवढी इच्छा आपली पूर्ण.
बाबा.
हाव.
तुम्हाला काशीला नेऊ ना.
काय ते?
काशीला.
त्या काशीचं कशाला नाव घेऊ राहिली?
काय झालं?
हा, अरे तिनं आपली 10 किलो बाजरी घेऊन गेली तर अजून मागं नाही आणून दिली.
बाबा.
आव.
ती काशी नाही.
मग?
काशी त्र्यंबकेश्वर.
एवढ्या लांब कोणाचं जाणं होतं यावेळी?
काय नाना, तू गेलता ना रे?
अरे, तो गेलता बाई, इथं तो इकून मोडून आला चंद्र भाऊ.
बाबा.
अरे, तुमच्यासाठी जर असा गावात जर सप्ताह बसला आपल्या.
सप्ताह बसला.
असा गावात.
गावात.
एक रुपया वरागणी नाही दिली.
हा.
पण कुत्र्या सगट वाढून घेऊन आलो फक्त तुमच्यासाठी.
ए, फक्त फक्त आमच्यासाठी.
तुमच्यासाठी. पण तेवढी मध्ये इच्छा पूर्ण करा.
अय बाबा.
हा.
तुम्हाला विठ्ठलाला नेऊ ना.
तेही ठेचं नाव नको घेऊ.
काहून?
मी 2 दिवस देवाला गेलो तर त्यांना दीड हात बांध खाली आणून घातला.
हा. ए, नालायक.
ए, अरे ते विठ्ठल नाही नालाय का?
भुसपाणक्या.
अरे नालाय का, पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई.
एवढ्या लांब कोणा जाणं होतं का साईनाथ?
मग?
हा? जाऊ दे, पण जाता जाता तेवढी म्हणे इच्छा पूर्ण.
अरे बाबा, कोणती इच्छा आहे तुमची?
अरे, पिकलं पाणी पडणार आहे, आज ना उद्या भरोसा नाही.
कधी गळून जाईल. बरोबर आहे बाबा.
पण तेवढी म्हणे इच्छा पूर्ण करा.
कोणती बाबा?
आता शेवट मा एवढा बर्थडे चांगला करा.
करू ना, करू ना बाबा.
अरे वा वा.
तुमचा बर्थडे नाही का, असं मोठं डीजे लावू आम्ही, थाटामाटात करू नाही का?
डीजे नको, डीजे वाला 10-11 हजार घेऊन निघून जातो, त्यात काय खरं आहे का?
मग?
एवढ्या टायमी ह्या बर्थडेला एकदा गौतमी पाटील आणा माय.
अरे चादड्या मसनात गावऱ्या गेल्या गौतमी पाटील आणा म्हणतो होय.
तुला काय अक्कल बिक्कल?
आणू नका, मी भजन मंडळीवर भागीन, पण मारू नका रे.
हो तिकडं. अ बाई, तुम्ही आल्या कवाचे नाचून आल्या, तुम्ही कोणाच्या कोण म्हणलं तर बाई?
हा हा म्हणजे भाऊ आम्हाला ओळखीलं नाही तुम्ही?
नाही ना बाई.
नाही सांगायला पाहिजे भाऊ तुम्हाला आमची ओळख.
हा हा हा.
भाऊ आम्ही तर म्हणलं नाही का या खंडोबाच्या मुरुळ्या.
अरे जोडीदार, अरे बाई म्हणती खंडोबाच्या मुरुळ्या आहे.
आणि त्याचं कधी रिकाम पण झालं याला मुरगाळायला.
ए मुरगाळाला नाही रे.
मुरगाळाला. अरे मुरगाळाला नाही नालाय का?
मग मला कुठेही आकारण येत ते.
अरे मुरुळ्या
कस काय रे
मुरुळ्या
काय ते
मुरुळ्या?
कबड्डी खेळत होते काय पहिले?
मुरुळ्या.
आपल्याला नाही येत.
एकदा म्हण, एकदा म्हण. मुरुळ्या.
मुरुळ्या मुरुळ्या, अरे मुरुळ्या मुरुळ्या.
आता कसं आलं ना?
ते टोल्या पुढं भूत पळत भाऊ.
अहो बाई, हे सुद्धा आम्हाला समजलं नाही.
हा हे सुद्धा कळालं नाही भाऊ तुम्हाला.
हा हा हा.
आम्ही तर म्हणलं नाही का भाऊ, म्हणलं नाही का भाऊ ह्या देवाच्या देवदास्या.
अरे जोडीदार, बाई म्हणती देवाच्या देवदाच्या.
हा, यायला कुठं द्यायच्या फाश्या?
आमचा रथ
आओ त्या कानाच्या नको माग लागून तू नको जाऊ त्याला.
अय भाऊ काऊन? अय भाऊ जाय का रे मालकाकडं आमचा राट लटके आम्हाला मंडपाला.
आव हा हा गणपत आणतो दोरी एकदा आपली.
ए
तेवढा बिल नाही तू ते सांगायला बसला.
अय भाऊ करे आमचं मटण आणि ती या चोटी लोकायला पंगत.
आव हा. अरे मटणामुळं तर पलीकडे लिंबा खाली बसेल होती अरे. बाई आणली असती दोरी, तुम्हाला दिली असती फाशी,
हा.
हा मरून.
तुम्ही जासान मरून. हा तुम्ही मरून गेल्या.
हा हा.
हा, हे मागचं तोंड केलं रांडव होईल ना.
ए
नालाय का माणसा कुठे रांड होते का?
पागल आहे काय तू?
कोण म्हणतं रांडव होत नाही?
मी म्हणते मी.
हा आणि मग त्या तुंतुण्यावाल्या काल बुका कशा लावला होता?
ए अरे बाबा ते महाराज आहे महाराज, पंढरपूरला गेलते ते एकादशीला.
ते पंढरपूरला गेले होते.
मी म्हणलं का कान बदला महाराज तयार केला बाब्या गेल्या.
ए
हा हे पंढरपूरून बुका लावून आलते का?
हा,
जाऊ द्या, जाते ना मरून.
हे जाते मरून.
हा अरे पण या शहर आपलं लय भागतं ना.
हा
काय रे
या जर नसल्या तर आपण काय करायचं इथं? पहिलेच लोक म्हणून राहिले 11 वाजता मुरुळ्या बाहेर आल्या, आणि ह्या नसल्यावर काय करायचं?
हा, बरोबर आहे.
हा दुपार बसून तुम्हाला झाड महाराज तर तुम्ही घुंगरू घेऊन आलो संध्याकाळी.
हा हे अ बाई समोर या.
हे सुद्धा कळालं नाही भाऊ.
अ बाई, हे सुद्धा समजलं नाही. असं सुट्ट सुट्ट सांगा, मोकळं मोकळं लगे.
हे म्हणजे असं मोकळं मोकळं सांगायचं का हो?
हा
आम्हाला दोघीच्या दोघीला बी नाही का या देवाला सोडून दिलेलं आहे.
हा. अरे जोडीदार, बाई म्हणती देवाला सोडलेलं आहे.
साऱ्या गावाला माहिती मी बी असाच मोकार सोडेल म्हणून.
म्हसोबाला का?
ए पागल, सगळ्या गावाला माहिती आहे तू नाही का मसोबाला सोडेले.
आहो. हा. या देवाला सोडेले का?
जाऊ जाऊ.
बरं झालं ते अक्काच्या जागरणात आपलं कसं काम मिळून आलं पा.
काय झालं रे?
कशाच?
या देवाला सोडेले का?
हा
हा
या.
हा.
हा, मी म्हणलं बरं आहे.
काय
हा, खायचाल नव्हती बायकून आढळली नव्हता नवरा.
ए
नालाय का तू? वाट पाहू ना.
त्याला कोण नाही ना, आपल्याला तरी कोण होत?
अरे बाबा, ए
अरे ना कर थांबपलीकडे विचारू दे.
तुला गावठाणं सोडेल माहिती का?
अरे ती लहान आहे ती.
कोणते लहान?
हे सुद्धा समजलं नाही भाऊ तुम्हाला.
अरे बाबा लहान असली तर महादेवाच्या खोऱ्यात लग्न लावून चालतं ना, तिथं कुठं पोलीसवाला येतोय?
अहो भाई.
हा भाऊ, मी झाले खंडोबाची मुरळी.
हा बर.
इतर म्हणलं नाही का अंबाबाईची आराधीन.
हा म्हणजे अंबाबाईची
आराधीन.
त्या अंबाबाईची आरती म्हणते ती.
ए, ए मूर्ख
हा, ते नाही.
हा, हा.
नालायक, झाला का तो ठेपा अर्धीचा?
काय झालं ते? मग ते तुम्ही म्हणा अंबाबाईची काय ते, आणि ती आराधीन होती का हो भाऊ?
अरे बाबा आराधीन होती.
हा
काल आपण जालन्यात आराधीन पाहिली.
बर.
हा, ती आराधीन कशी या अशा होत्या का आराधीन?
कशा होत्या ग?
हा, हिच्याजवळ ते हे नाही ना,
कशा होत्या?
काय?
काय?
हा, हिला त्या कोंबड्याच्या माळा नाही मला,
अरे कोंबड्याच्या नाही नालाय का?
ए,
अरे त्याला कवड्याच्या माळा म्हणतात.
अरे बाबा त्या कवड्याच्या माळा म्हणतात.
कावड्याच्या
हा
हा माळा माळा.
माळा. आणि हिच्याजवळ ते हे कुठं ते?
काय
ते काय रे?
हा, ते बाई डोक्यावर पडली.
ए डोक्यावर नाही.
डोक्यावर पडली नाही पाठीवर पडली. अरे नालाय का, अंबाबाईची परडी म्हणतात.
ती हे बी नाही हिच्याजवळ,
काय
ते काय
तो गांजा गांजा मग हा त्या अंबाबाईचा
रे? जांजा
काय काय
गांजा गांजा
जांजा.
कसं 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 कसं
नाही तसंच येते नाही, ते रेकॉर्ड आलं नाही, तसंच येते.
त्याच्या गोळ्या.
आणि भाऊ आणि ते हिच्याजवळ हे बी नाही ते पोत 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 कुठं?
हा काय रे बाबा? अरे पोत नाही.
हा हा कसं?
हा?
अरे त्याला अंबाबाईचा बाण म्हणतात नालाय का?
हिला हिच्याजवळ एक हे नाही, तुम्ही म्हणता आराधीन आहे, आराधीन असली तिला गाणं आलं नसतं का?
हा गाणं येत होतील सगळे गेल्यावर.
हा, म्हणती तर कसं करू बाय आता?
अरे लाजती ती, लाजती.
हा अगं लाज सोडून दे म्हणा, पैशा पुढं काय लाज आहे त्याला?
ए
बर तू काही करायला बसेल पैसा इकडे.
आव
अहो भाई जाऊ द्या.
हा
तुम्ही खंडोबाच्या मुरळी अंबाबाईच्या आराधीन
हो भाऊ.
थोडी टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल बाजीत नाही. तरी आपल्या समोर लगेच छोटी मोठी गणगवळ घेणार आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार.
हा हो चालेल.
गण भाऊ, कार्यक्रमात चहाची बोली होती जशी यादी पाठवली होती तशी.
हॅलो हॅलो.
हा लय टाइम झाला, जरा चहा ठेवा एकदा.
अय चहाच बोली नाही आज.
हातगावच्या पाहुणी चहा ठेवा जरा.
नाही नाही, योग्य असलं 4 कप शिल्लक ठेवा.
अगं बाई बाई, अगं गोपिका, अगं तुला काही माहितीये का, आज वारात वार गुरुवार, मथुरीचा बाजार, सगळ्या गावळाने निघून गेल्या, आपण दोघीच मागे राहिलो बाई. तुझी तयारी झाली का ग? झाली? सोड झोप्या, चालायचं का मग?
हॅलो.
हॅलो हॅलो.
हाय, चला ग बाई.